पारनेर तालुक्यातल्या सुपा येथे सकाळपासून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल प्रशासनाच्या वतीनं सुपा गावातील अतिक्रमण काढण्यात येत असून शेकडो अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली आहे. यामुळे गावामध्ये एक तणावपूर्ण शांतता असून लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ही कारवाई झाल्यानं याबाबतही कारवाई सुडबुद्धीने झाल्याची चर्चा सुपा गावात सुरू आहे. सुपा पारनेर रोडवरील अनेक पक्की आणि पत्र्याची अतिक्रमणं काढून टाकण्यात आली आहेत. प्रचंड पोलीस बंदोबस्त आणि महसूल प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या ठिकाणी तळ ठोकून असून सुपा बस स्थानकापासून ते पारनेर रोडपर्यंतची अतिक्रमणं काढण्याची कारवाई सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. सुपा पारनेर रोडवरील रस्त्यावर अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणं काढण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने याआधीच सर्व अतिक्रमणधारकांना नोटीस दिल्या होत्या. तसेच रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण काढावे यासाठी अतिक्रमण रेषाही आखून दिली होती. मात्र तरीही अतिक्रमणं काढले गेले नसल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल प्रशासनाच्या वतीनं ही अतिक्रमण मोहीम राबवली आहे, अशी माहिती नगर पारनेर तालुक्याचे प्रांताधिकारी गणेश राठोड यांनी दिली आहे.
मागील काही वर्षापासून या सुपा गावामध्ये पी डब्ल्यू डीच्या रस्त्यावर आणि नॅशनल हायवे तसं एम I D सीमध्ये अनधिकृत बरेचसे अतिक्रमण झालेले आहेत आणि त्याच्याने बरेच प्रश्न निर्माण झालेत. ट्रॅफिकचा असेल, कायदा सुव्यवस्था असेल, लोकांना नागरिकांना त्रास असेल, तर ते अतिक्रमण काढण्यासाठी मागील तीन महिन्यापासून प्रशासन आणि पी डब्ल्यू नॅशनल हायवे आम्ही प्रयत्नशील होतो. सर्व संबंधितांना नोटीस देऊन कायदेशीर प्रक्रिया पार पाडून आज आम्ही ते अतिक्रमण काढत आहोत आणि अतिक्रमण सकाळी आम्ही आठ वाजता सुरू केलेलं आहे आणि ते काढण्याचं काम अत्यंत शांततेमध्ये चाललेलं आहे. योग्य तो पोलीस बंदोबस्त आणि रॅपिड ॲक्शन फोर्स देखील इथे आमच्यासोबत उपस्थित आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, पारनेर.